सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला विशेष असं महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये कन्यापुजन का करावे, कन्यापुजन केल्यामुळे काय होते, हे कन्यापुजन कोणी करावे, याचं महत्त्व काय आहे, कुमारिकांचं वय किती असावं, कोणत्या मुलींना आपल्याला चुकून देखील बोलवायचं नाही, तसेच आपल्या घरातील एखादी कन्या असेल तर आपण तिला पूजू शकतो का, किंवा आपण या कन्यांना काय भेटवस्तू द्यावी की जेणेकरून देवी आपल्यावरती प्रसन्न होईल. तर अशी नवरात्रीच्या कन्यापूजनाबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा, तुमच्या सर्व शंकाचं निरसन होईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींना आपण नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. देवीला आपण माता म्हणतो आणि प्रत्येक स्त्रीमध्ये देवीचा अंश असतो, म्हणून नवरात्रीमध्ये कुमारिकांचं किंवा छोट्या मुलींचं देखील देवी स्वरूप समजून त्यांचं पूजन केलं जातं आणि यालाच कन्यापुजन असं देखील म्हटलं जातं. आता हे कन्यापुजन नवरात्रीमध्ये नक्की कधी करावं, तर नवरात्रीतील प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो. त्यामुळे या नऊ दिवसामध्ये जमेल त्या दिवशी तुम्ही कन्यापुजन जे आहे तर ते करू शकता. तसं तर अष्टमी किंवा नवमी दिवशी जर आपण कन्यापुजन केलं तर ते जास्त प्रभावी ठरत असतं, कारण की अष्टमी ज्याला आपण दुर्गाष्टमी किंवा महाअष्टमी देखील म्हणतो, तर यंदा तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे मंगळवारी कन्यापुजन आपण करू शकतो. या दिवशी दुर्गाष्टमी आहे आणि याच दिवशी मंगळवार देखील आलेला आहे. तर या शुभ दिवशी तुम्ही कन्यापुजन आवर्जून करा. देवीची ओटी भरली नसेल तर देवीची ओटी देखील तुम्ही या दिवशी भरू शकता. परंतु स्त्रियांना इतर देखील बरीच कामे असतात, त्यामुळे तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही कन्यापुजन जे आहे तर ते करू शकता. कन्यापुजन कोणी करावं, तर स्त्री आणि पुरुष कोणीही हे कन्यापुजन जे आहे तर ते करू शकता किंवा जोडीने पण तुम्ही कन्यापुजन जे आहे तर ते करू शकता. फक्त एक लोक गोष्ट लक्षात ठेवा की आपण ज्या कन्यांचं मुलींचं पूजन करणार आहोत तर त्यांचं वय साधारण दोन ते दहा वर्षापर्यंत असावं, कारण की दोन वर्षाची मुलगी असते तिला आपण कुमारिका म्हणतो. त्यासोबतच एक मुलगा म्हणजे बटुक भैरवाचा देखील आपल्याला या दिवशी पूजन करायचं आहे. भैरवाच्या पूजेशिवाय देवीची पूजा पूर्ण होत नाही, म्हणून कन्यापुजन करत असताना आपल्याला एक बटुक भैरवाची म्हणजे एक छोट्या मुलाची देखील मुलाला बोलावून त्याची देखील पूजा जी आहे तर ते करायचं आहे. कन्यापुजन या अर्थानेच पूर्ण होईल. कन्यापुजन हे करत असताना आपल्याला म्हणजेच दहा वर्षाच्या अगोदर किंवा बारा वर्षाच्या अगोदर म्हणजे ज्यांना मासिक धर्म आलेला नाही अशा मुलींना बोलवायचं आहे. शिवाय तुम्ही दोन वर्षाच्या पुढील मुलींना आणि ज्यांना मासिक धर्म आलेला नाही तर अशा मुलींना घरामध्ये बोलवायचं आहे. मासिक धर्म आलेल्या मुलींना घरामध्ये बोलावू नका, कारण की त्या ज्या आहेत तर त्या स्त्रिया असतात आणि मासिक धर्म आलेल्या मुलींना कन्या म्हणून पूजलं जात नाही. त्यासाठी तुम्ही कन्यापुजन करत असताना लहान मुलींनाच बोलवायचं आहे. कन्यापुजन केल्यामुळे आपलं दारिद्र्य, दुःख, आजारपण तसेच सर्व संकटाचा नाश होतो आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी प्रदान करणारं असं हे कन्यापूजनाचं व्रत आहे. त्यामुळे नवरात्रीमध्ये कन्यापुजन हे अवश्य करा. कन्यापुजन केल्यामुळे आपल्याला ज्या काही आपल्या घरामध्ये अडचणी असतील, अगदी कौटुंबिक, व्यावसायिक, तर त्या पण दूर होतात. तुम्हाला सगळ्या त्रासांपासून, अडचणींपासून मुक्ती मिळते, कारण की त्या कुमारिकांना आपण साक्षात देवीचं रूप मानून त्यांची पूजा करत असतो, त्यांचा मानसन्मान करत असतो आणि हे सर्व आपण त्यांना देवीचं स्वरूप समजून करत असतो. त्यामुळे आपल्या काही समस्या, आयुष्यामध्ये अडचणी असतात तर त्या देखील दूर होतात. नवरात्रीतील प्रत्येक दिवस हा देवीच्या पूजनेसाठी समर्पित असतो. त्यामुळे तुम्ही प्रतिपदा ते नवमीपर्यंत आपल्याला जमेल त्या दिवशी कन्यापुजन करू शकता. प्रत्येक दिवशी तुम्ही सुद्धा कन्यापुजन दररोज एक एक कन्या आणून पूजू शकता. नवरात्रीतल्या प्रत्येक दिवशी जरी एक कन्या पूजली तरी सुद्धा ते खूप जास्त प्रभावी ठरतं. दररोज एक एक कन्या असं करून नऊ दिवसामध्ये नऊ कन्यांचं पूजन तुम्ही करू शकता किंवा तुम्ही एकाच दिवशी नऊ कन्यांचं पूजन केलं तरीसुद्धा चालेल. सप्तमी, अष्टमी किंवा नवमी या दिवशी तुम्ही कन्यापुजन करा. नसेल जमत तर तुम्हाला हवं त्या दिवशी तुम्ही कन्यापुजन करू शकता. अष्टमी म्हणजे आठव्या माळेला, नवमी म्हणजे नवम्या माळेला, सप्तमी म्हणजे सातव्या माळेला तुम्ही कन्यापुजन करू शकता. त्यासोबतच कन्यापुजन करण्यासाठी वेळच प वेळेचं कोणतंही बंधन नाही. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही कन्यापुजन करू शकता, कारण की बऱ्याच स्त्रिया ह्या जॉब करतात, नोकरी करतात, त्यामुळे त्यांना शक्य होत नाही. त्यांना संध्याकाळी पण तुम्ही कन्यापुजन जे आहे तर ते करू शकता. खरं तर आपण काहीही करा पण मनोभावे करा, सर्व करण्याला महत्त्व आहे. आपण एखादी गोष्ट किती मनोभावे करतोय हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपण किती दिलं, काय दिलं यापेक्षा किती मनापासून दिलं, किती मनापासून केलं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. जेवढ्या मिळतील तेवढ्या कन्यांना तुम्ही बोलावून त्यांचं पूजन जे आहे तर ते करू शकता. जर तुम्हाला पाच, सात, नऊ कन्या मिळाल्या तर अतिशय उत्तम. त्यासोबतच एक बटुक भैरवाचं पूजन मात्र करायला विसरायचं नाही. त्यासोबतच कन्यापुजन हे अपूर्ण असतं आणि जर काही नाही मिळालं तरीसुद्धा कमीत कमी एक कन्यांचं पूजन तुम्ही अवश्य करा. एक कन्या आणि एक बटुक भैरव. आता बरेच जण विचारतात की आपल्या घरातील एक छोटी कन्या आहे, मग तिचं पूजन केलं तर चालेल का? तर हो, अवश्य चालेल. फक्त तिचं वय दोन ते दहा वर्षापर्यंत असावं. आपण जरी कन्येचं नवरात्रीमध्ये दररोज पूजन केलं किंवा फक्त एका दिवशी कन्यापुजन केलं तरीसुद्धा चालू शकतं. आपण विधिवत कन्यापुजन कसं करायचं ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. पण किती कुमारिका पूजल्यानंतर त्याचं काय आपल्याला लाभ होतो हे देखील आपण पाहूया. दोन वर्षाची मुलगी ही कुमारिका म्हणून ओळखली जाते आणि तिचं मुज पूजन केल्यामुळं दारिद्र्य दूर होतं. तीन वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपामध्ये असतं आणि तिचे पूजन केल्यामुळे सुख आणि समृद्धी नांदते. चार वर्षाची कन्या कल्याणी असते, तिचं पूजन केल्यामुळे घराचं कल्याण होतं. पाच वर्षाची कन्या रोहिणी रूपामध्ये असतं, जी रोगमुक्त ठेवतं. त्यानंतर सहा वर्षाची कन्या कालिका रूपामध्ये असतं, तिचं पूजन केल्याने राजयोग प्राप्ती होते. सात वर्षाची कन्या चंडिका रूपामध्ये असतं, ती ऐश्वर प्रदान करते. आठ वर्षाची कन्या सांभवी रूपामध्ये असते, तिची पूजा केल्यामुळे विजय प्राप्त होतो. त्यानंतर नऊ वर्षाची कन्या ही दुर्गा देवीच्या रूपामध्ये मानली जाते, शत्रूंचा नाश करते. दहा वर्षाची कन्यासुद्धा सुभद्रा रूपामध्ये असते आणि सुभद्रा आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. तर हे झालं किती वर्षाची कन्या पूजल्याने आपल्याला काय लाभ होतो. आता आपण एकदम योग्य पद्धतीने विधिवत कन्यापूजन कसं करायचं ते देखील पाहूया. कन्यापूजनासाठी आपल्या घरामध्ये जेव्हा मुली येतात तर त्या साक्षात देवी माता आपल्या घरी येत असतात, म्हणून आपल्या घरामध्ये शांतता ठेवावी, स्वच्छता ठेवावी. ज्या मुलींना आपण बोलवणार आहोत तर त्या मुलींना आदरपूर्वक प्रेमाने बोलवावे, घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. सकाळी किंवा संध्याकाळी कधी पण आपण कन्यांचं कुमारिकांचं पूजन करू शकतो. एक दिवस अगोदर सकाळी आपण त्या कन्यांना आमंत्रण द्यायचं आहे. कन्या जेव्हा आपल्या घरामध्ये येतील तेव्हा घरातील सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. तुम्ही घंटानाद करू शकता किंवा फुलांच्या पाकळ्या वगैरे टाकू शकता. प्रत्यक्ष देवी आपल्या घरामध्ये येत आहे असं समजून आपण त्यांचं स्वागत करावं. त्यांना बसण्यासाठी सर्वात आधी आसन द्यायचं आहे. तुम्ही पाट मांडू शकता किंवा बसण्यासाठी त्यांना एखादं आसन देऊ शकता, चटई टाकू शकता. त्या कन्यांना एका ओळीमध्ये बसवायचं आहे. सगळ्यात आधी पाद्यपूजन करायचं आहे, म्हणजे एका परातीमध्ये त्यांचे पाय आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत आणि घरातील सुवासिनीने त्यांना आपण पदराने त्यांचे पाय पुसायचे आहेत. त्यानंतर त्यांच्या पायावरती हळदी कुंकू व्हायचं आहे. स्वस्तिक पण तुम्ही काढू शकता. त्यानंतर त्यांना देखील हळदी कुंकू लावायचं आहे. नंतर देवीला ज्या वस्तू आवडतात, वेणी, गजरा, बांगड्या, शृंगाराच्या कोणत्याही वस्तू तुम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून देऊ शकता. तसेच शाळेसाठी लागणाऱ्या वस्तू पण तुम्ही त्यांना भेट म्हणून देऊ शकता. त्यानंतर त्यांना ओवाळायचं आहे. बरेच जण भोजन पण देतात. त्या भोजनामध्ये तुम्ही देवीला आवडणारे पदार्थ पुरी, खीर, शिरा हे पदार्थ तुम्ही त्यांना देऊ शकता किंवा फक्त दूध जरी दिलं तरीसुद्धा चालेल. आपण ड्रायफ्रूट्स घालून जे दूध बनवतो तर ते दूध देखील दिलं तरीसुद्धा चालेल. देवीला दूध अत्यंत प्रिय आहे. आपली इच्छा कशी असेल, आपली परिस्थिती कशी असेल त्यावर सुद्धा अवलंबून असतं. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, परिस्थितीनुसार, यथाशक्ती तुम्हाला जमेल त्या मुलींना, कन्यांना तुम्ही जमेल ते साहित्य देऊ शकता. एखादं फळ दिलं तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये डाळिंब, केळी, दोन फळं अत्यंत देवीला प्रिय आहेत. यापैकी डाळिंब, केळ किंवा नारळ यापैकी तुम्ही एखादं फळ तुम्ही देऊ शकता. नक्की द्या. तरी एक तरी वस्तू तुम्ही नक्की द्या. देवीला सुद्धा तुमच्यावरती देवी देखील प्रसन्न होईल. यासोबतच आपण अकरा रुपये, एकवीस रुपये, एकशे एक रुपये आपल्याला जशी जमेल तशी दक्षिणा पण द्यायची आहे. या ठिकाणी साक्षात देवीचं आपण पूजन करतो, त्यामुळे मनातल्या मनात देवीचा एखादा मंत्र तुम्ही म्हणू शकता.
सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी कात्यायनी नमोस्तुते. या मंत्राचा तुम्ही जप करू शकता किंवा या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यापैकी जरी एखादा मंत्र मनामध्ये म्हणला तरी देखील चालेल किंवा तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. शेवटी आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही किती पण कन्यांचे पूजन करा, कमीत कमी एक जरी कन्या पूजली तरीसुद्धा चालू शकतं. फक्त एक बटुक भैरवाचं पूजन करायला विसरू नका. तुम्ही एखाद्या छोट्या मुलाला बोलावून त्या बटुक भैरवाचं पूजन तुम्ही करू शकता. फक्त त्यांच्या पायावरती हळदी कुंकू वाहून त्याला तुम्ही गंधाने नाम ओढून घ्या. तुम्ही त्याचं पूजन करायचं आहे, त्याला ओवाळायचं आहे आणि त्याला एखादी शालेपयोगी वस्तू भेटवस्तू म्हणून तुम्ही देऊ शकता. मुलींना तुम्ही देवीला प्रिय असणाऱ्या वस्तू जसं की शृंगाराच्या वस्तू असतील कोणत्याही, त्या वस्तू तुम्ही भेटवस्तू म्हणून देऊ शकता. कारण की या कन्यासोबत जर आपण एखाद्या मुलाचं म्हणजे बटुक भैरवाचं पूजन केलं तर खऱ्या अर्थाने आपलं कन्यापूजन पूर्ण होतं. त्यामुळे या कुमारिकांसोबत तुम्ही एखाद्या मुलांचं बटुक भैरव म्हणून पूजन अवश्य करा. अशा पद्धतीने अगदी विधिवत कन्यापूजन आपण जर केलं तर आपल्यावरती देवी नक्कीच प्रसन्न होते, देवीचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळतो. तर तुम्ही पण या नवरात्रीमध्ये अशा पद्धतीने विधिवत कन्यापूजन आवर्जून करा, तुमच्यावरती पण देवी नक्कीच प्रसन्न होईल आणि तुम्हालाही देवीचा आशीर्वाद मिळेल. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.